नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड राजुरा बाजार या ठिकाणी जास्तीत दर 6690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6616 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोर या ठिकाणी जास्तीत दर 6652 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर 6580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6490 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीत दर 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर 6660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे.